ग्रामीण पत्रकारांकडे खऱ्या अर्थानं न्यूज कन्टेंट असतं, मात्र शहरी पत्रकारासारखं ते वागू पाहतात. अशोकभाऊ वानखडे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कोकण अध्यक्षपदी शैलेश पालकर. ग्रामीण भागातील पत्रकारांचं मी प्रतिनिधित्व करताना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देत असतो. काही पत्रकार राजकीय नेत्यांचे पाय चाटून संसदेपर्यंत पोहोचतात, त्यापैकी अशोक वानखडे नाही, हे ठणकावून सांगू शकतो. ग्रामीण पत्रकारांकडे खऱ्या अर्थानं न्यूज कन्टेंट असतं, मात्र तसं न्यूज कन्टेंट नसलेल्या आणि शानोशौकतमध्ये राहणाऱ्या शहरी पत्रकारांसारखे ते वागू पाहतात. या पत्रकारांचे प्रश्न सोडवले तरच तळागाळापर्यंत पोहोचलेली लोकशाही सक्षमपणे जागृत असल्याचं पाहण्यास मिळेल, असा ठाम आशावाद ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोकभाऊ वानखडे यांनी कोथरूड पुणे इथं व्यक्त केला. याप्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ राजकीय समीक्षक हेमंत देसाई, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक संघटक संजय भोकरे, नूतन अध्यक्ष गोविंद वाकडे, सरचिटणीस विश्वास अरोटे, वृत्तवाहिनी प्रमुख रणधीर कांबळे व हरीश सोमानी, डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, प्रदेश उपाध्यक्ष नितीन शिंदे, नागपूर विभाग प्रमुख महेश पानसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोकण कार्याध्यक्ष रायगडचे ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांची कोकण विभागीय अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात येऊन संस्थापक संजय भोकरे, हेमंत देसाई आणि अशोकभाऊ वानखडे यांच्याकडून पालकर यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी रायगडचे जिल्हाध्यक्ष राकेश खराडे आणि सर्व उपस्थित जिल्हाध्यक्षांचाही सन्मान करण्यात आला. याप्रसंगी अशोकभाऊ वानखडे यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या उभारणीनंतर देशभर केंद्र सरकारची वाहवा होत असताना सरदार पटेल यांच्या गावाची काय स्थिती आहे हे एका ग्रामीण पत्रकारानं आपल्या निदर्शनास आणून दिलं. म्हणजेच सरदार पटेल यांच्या गावाचं गावपण हिरावून हा भव्यदिव्य उपक्रम साकारण्यात आल्याचं केवळ ग्रामीण पत्रकारांच्याच निदर्शनास येऊ शकतं, असं सांगून दुसऱ्या पत्रकाराच्या उन्नतीबाबत फक्त पत्रकारांनाच आकस वाटत असेल तर पत्रकारच पत्रकारांचे वैरी होऊ लागून लोकशाहीचा चौथा स्तंभ हे घटनादत्त स्थान धोक्यात येऊ शकते, असा इशाराही दिला. याप्रसंगी राजकीय समीक्षक हेमंत देसाई यांनी पत्रकारांनी जनतेचे प्रश्न मांडावेत आणि शक्यतो विरोधी पक्षाची भूमिका घेतल्यास लोकशाहीतील जनतेला लोककल्याणची भूमिका मान्य होते. गोदी मीडियातील देशातील सहा प्रमुख वृत्तवाहिन्यांची दोन हजार चौदाची वार्षिक उलाढाल सहा हजार कोटी आजही तशीच आहे. मात्र प्रॉफिट वाढलेला दिसून येत नसल्यानं केवळ सरकारची सर्वच धोरणं बरोबर आहेत असं म्हणण्याचा फटका या गोदी मीडियाला बसलेला दिसत आहे. पत्रकार मग डिजिटल, प्रिंट अथवा वेब मीडियातील असो, त्यांनी विरोधी भूमिका घेतल्याचा फायदा आणीबाणीनंतर जनता दलाचे विशेषतः जनतेचे प्रश्न मांडण्यानं नियतकालिकांना झाल्याचं दिसून आले. पत्रकारांनी तटस्थ असावं, मात्र हेही खरं आणि तेही बरं अशी केळकरांसारखी दुटप्पी भूमिका घेणं योग्य नाही असं मत यावेळी मांडले.
याप्रसंगी संस्थापक संजय भोकरे आणि पत्रकारांच्या संघासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार भवन उभारण्याकामी ज्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेल्या चंद्रकांत दादा पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला, त्याचप्रमाणे भविष्यात जिल्हा व शहरात पत्रकार भवन उभारण्याचं सहकार्य करू अशी ग्वाही दिली. नूतन प्रदेश अध्यक्ष गोविंद वाकडे यांनी चौदा वर्षापूर्वी पहिला पुरस्कार वितरण सोहळ्यापासून आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघासोबत सक्रिय आहोत. याचंच फळ म्हणून यापूर्वीच्या कार्यकारिणीमध्ये पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे प्रदेशाध्यक्षपद देऊन वसंतराव मुंडे यांनी राज्यावर काम करण्याची संधी दिली. आता प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडू असा विश्वास सर्वांच्या सहकार्यानं अपेक्षेनं व्यक्त करत असल्याचं सांगितले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरचिटणीस विश्वास आरोटे यांनी केले. कार्यक्रमाचं नियोजन प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, प्रदेश उपाध्यक्ष नितीन शिंदे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी यांनी केलंय.
वानखेडे हे तर तुम्ही बुलंद तोफ आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आता मी त्यांचं जाहीरपणे परत कौतुक करत नाही. पण जे बोलल्या बोलायला लागले की अनेक सत्ताधाऱ्यांना शोक वाटतो ते अशोक वानखेडे आहेत. आणि माझ्या मते पत्रकारांनी नेहमी विरोधातच असलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आमची भूमिका असते. मुद्दा असा आहे की आता पत्रकारांसमोर आव्हानं कोणती आहेत, थोडक्यात जर आपण बघितलं तर मला पहिल्यांदा आठवण करावीशी वाटते की डोनाल्ड ट्रम्प जेव्हा पहिली टर्म होती त्यांची, त्यावेळी ते अत्यंत जोरात आणि जोशात होते. व्हाईट हाऊसमध्ये पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जेव्हा उलट सुलट प्रश्न विचारले तेव्हा ते अत्यंत संतापले. ते त्यांनी अत्यंत वादग्रस्त भूमिका केल्या घेतल्यावर तुम्हाला माहिती असेल तर इराणबरोबरचा जो ओबामांनी जो करार केला होता न्यूक्लिअर संबंधी, की इराणला न्यूक्लिअर त्यांनी जास्त अण्वस्त्र बज बनवू नये आणि कमी करावीत, यासाठी त्यांना बरोबर घेण्यासाठी जो करार होता तो बाद केला गेला. त्याचप्रमाणे डब्ल्यू टी ओबद्दल प्रश्न उपस्थित केले वगैरे वगैरे अनेक गोष्टी केल्या. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना उलटे सुलटे प्रश्न विचारल्यानंतर विशेषतः ज्या ग्लोबलायझेशनबद्दल अमेरिका भारताला ग्लोबलायझेशनमध्ये या या म्हणत होती, ती अमेरिका ग्लोबलायझेशनच्या विरोधात जेव्हा भूमिका घ्यायला लागली ट्रम्प यांच्या वेळी, तेव्हा अमेरिकेतल्या पत्रकारांनी प्रश्न विचारले तेव्हा त्यांच्यावरती गु गुरकावले ते आणि तुम्हाला व्हाईट हाऊसमधनं बाहेर काढू असं धमकी त्यांनी दिली होती. त्यावेळी पत्रकारांनी तिथल्या तिथे त्यांना खणखणीतपणे बजावलं होतं की ते तुम्ही करू शकत नाही. हे जे धाडस आहे तिथे त्यांना बोलण्याचं, हे धाडस अमेरिकेमध्ये आहे. आणि ही काही खऱ्या अर्थाने ज्याला लोकशाही म्हणतो आपण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा पत्रकारांचं स्वातंत्र्य किंवा मीडियाचं स्वातंत्र्य. आज अमेरिकेमधली सुद्धा वर्तमानपत्र जी विरोधात सुद्धा बोलत असतात, काही फॉक्स न्यूजसारखे चॅनल जे आहेत ते पूर्णपणे कच्छपी लागलेले होते ट्रम्पच्या, पण बाकीच्या अनेक चॅनल्स, अनेक वर्तमान
मीडिया को काम है, मीडिया का आदमी बैठा हो यहाँ पे।
वातावरण तापलं तो म्हणे, अच्छा ठीक है भाई, मैं माफी मांगता हूँ, आपको बुरा लगा होगा अशोक जी को. मैंने मांगनी पड़ेगी माफी आपको भाई, मीडिया दंगे करवाते हैं, बोले जबान में हड्डी नहीं, कुछ भी बोलते. त्यानंतर एकदम एक आवाज आला तिथनं, अशोक वानखडे तुम्हाला कोणी सांगितलं मीडियाचं रिप्रेझेंटेटिव्ह? मी पण मीडियाचा आहे. भरत राऊत म्हणे मी पण मीडियाचा आहे, तुम्हाला कोणी सांगितलं, कोणी अधिकार दिला मीडियाचं कडनं बोलायला? ते आता वातावरण तापणार म्हणून त्यांनी ब्रेक घेतला आणि ब्रेक नंतर तो मला प्रोड्युसर म्हणतो, सर सर थोडंसं मग ब्रेक नंतर ती पुन्हा अँकर आली, ती म्हणाली तर एक वानखेडे सर मी तुमच्याचकडे येते, एक प्रश्न होता, ते सोनिया गांधीचं त्याच्यावरती स्टेटमेंट आलं. मी म्हटलं तुला सोनियाबद्दल पण सांगतो, पण पहिले म्हटलं आदरणीय आमचे भरतकुमार राऊत वरिष्ठ आहेत, त्यांना थोडंसं म्हटलं सर मी पत्रकारिता घाम गाळून करणाऱ्या पत्रकारांचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे, मी ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचा अध्यक्ष, माझ्या संघटनेमध्ये राज्यसभा घेण्यासाठी राजकीय दलांसमोर शेपट्या हलवणारे पत्रकार नाही, त्यामुळे तुम्ही त्या पत्रकारांना रिप्रेझेंट करता जो सत्तेच्या दरबारामध्ये पाय चाटायला जाता आणि मी माझे पाय चाटून घेतो नेत्यांकडनं, ती पत्रकारिता करतो. हे सगळं लाईव्ह.
मी बघितलेल्या आहेत पत्रकारांच्या, पण एवढा व्यापक आणि तळ पातळीवरती गेलेल्या मी बघितलेलं नाही आहे. आणि याबद्दल संजय भोकरे साहेबांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. या ठिकाणी मगाशी उल्लेख झाला, चौदा वर्षापूर्वी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये एक कार्यक्रम झाला होता, त्यावेळी भोकरे साहेबांनी मला बोलवलं होतं, त्यावेळी मी तिथे होतो.
वाजवू नका ना, वाजवू वाजवू का काम करतो. तर ह्याच्यातनं तुम्ही जे करताय पण ते सोशल मीडियामध्ये हे आपले संदेश पण गेले पाहिजे. पत्रकार संघाचं जे जे काम तुम्ही करता ते प्रत्येकाने एकमेकाला शेअर केलं. तर आता हेमंत देसाई सरांचं आहे, हा न्यूज न्यूज लॉन्चर आहे, ही एवढी मोठी माणसं आपल्या बरोबर आहेत. तर तुम्ही पत्रकार संघाच्या माध्यमातून हे सगळीकडं आपले संदेश पोहोचवले पाहिजे, त्यांच्या क्लिपा सगळीकडे फिरवल्या पाहिजेत, गेलं पाहिजे. ही आपली टीम आहे आणि हे सहज उपलब्ध आहेत. हे ज्येष्ठ पत्रकार कुणाचेही फोन मला वाटत नाही टाळत असाल तुम्ही. अशोक भाऊ असतील किंवा रणधीर असेल, ही कधीही तुम्ही फोन करा, उपलब्ध असतात आणि बोलतात, आपल्याला मार्गदर्शन करतात. आपण चुकत असलो तर मार्गदर्शन करतात. गोविंद, हे फार महत्वाचं आहे. या डिजिटल मीडियाकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. पत्रकार संघाची ही बांधणी करत असताना. आणि आता विषय आहे त्या त्या पालकमंत्र्याला तुम्ही पकडला पाहिजे. ह्यांना थोडं आपली काय काय वेळेला ताकद दाखवावीच लागते, चिमटा घ्यावाच लागतो.
आम्ही कोणाला पकडायचं आहे?
कायम नरम, हा जी सर, हा जी सर, हे केलं तर
संजय भोकरे सर असतील, विश्वास आरोटे सर असतील आणि आज खरं तर मुंडे सर नाही आहेत इथे, पण त्यांचं सुद्धा मार्गदर्शन शांत संयमी आणि अत्यंत अभ्यासू असलेलं व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांना बघतो. अर्थातच आज ते नाही आहेत, पण त्यांचं सुद्धा मी या निमित्तानं आभार मानतो की सगळ्यांनी संधी दिली. मी आधी पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती या पदावर होतो. अर्थात त्या विभाग सुद्धा तो आपल्याला राष्ट्र राज्यभर आपल्याला त्याची नियुक्ती करायची. खेदानी सांगावं वाटतं की या सगळ्यांमध्ये आज एकही महिला पत्रकार उपस्थित नाही. खरं तर आपल्याकडे त्या महिला विंग सुद्धा असणार आहेत, परंतु त्या अधिकाधिक सक्षम करायच्या आहेत. आणि माझं वैयक्तिक आजचं स्वप्न आहे की बेळगावमध्ये एक मोठं राज्यस्तरीय अधिवेशन जे कोणत्याही सरकारला जमलं नाही ते आपण तिथे घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून सीमा भागातले जे आपले बांधव आहेत त्यांनाही आपण एकत्र आणलं पाहिजे. अनेक योजना आहेत. नितीन शिंदे सर असतील, आत्ता माझे मित्र इथं रेवान शिंदे आहेत, अतिशय तरुण आहे मुलगा हा, सोलापूरवरनं आलाय आणि स्वतःचा कॅफे टाकला रणबीर सर. आत्ता महिन्या
सोहळा त्यांना या ठिकाणी देणार आहोत. ते या पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष गोविंदजी वाकडे साहेब. त्याचबरोबर या सोशल मीडियामध्ये जे नवतरुण म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते या संघाचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सिद्धार्थजी भोकरे साहेब. त्याचबरोबर या व्यासपीठावर ज्यांच्याकडे प्रदेश कार्याध्यक्षपदाची धुरा देण्यात आली ते आपले विदर्भातील निलेशजी सोमानी साहेब. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक प्रदेशच्या निवडी होतील, जिल्ह्याच्या निवडी होतील. खरं तर या पत्रकार संघामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातील पत्रकारांना उभारी देण्याचं काम या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून झालं. माझ्या अगोदर अनेकांनी आपला परिचय करून देत असताना सांगितलं का मी ह्या जिल्हा अध्यक्ष, मी तो जिल्हा अध्यक्ष. खरं तर शेवटी जो काम करत असतो त्याला संघटनेची गरज पडत असते. जिथं पिकतं तिथं विकत नाही, कारण लहानपणापासून त्या ठिकाणी आपल्याला उघडं नागडं बघितलेलं असतं, त्यामुळे आपली किंमत कळत नाही. मात्र चांदा ते बांदा याप्रमाणे आपण गडचिरोली ते छत्तीस जिल्ह्यांना नव्हे तर गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात या राज्यात देखील आपण आपल्या संघटनेची मुहूर्त मोड रवली. सुखात नव्हे मात्र दुःखात जाण्याचं काम आपण आपल्या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केलं. आपल्याकडे पत्रकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन ग्रामीण भागातील जनतेचा वेगळा जरी असेल तर आपण ग्रामीण भागातील खरे पत्रकार आहोत. आपण लिखाणाच्या माध्यमातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही ही पत्रकारिता करणारे आपण पत्रकार आहोत. म्हणून आपण वर्षातील तीनशे पासष्ट दिवसांपैकी आपण दोनशे पासष्ट दिवस आपल्या कर्तृत्वातून आपण देखील एक रुपया कमवल्यानंतर तो दानधर्म केला पाहिजे.
ती आपण आपल्यामध्ये अनेक वर्ष होती, पण आज मात्र मीडियाबद्दल लोक प्रश्न विचारायला लागलेले आहेत आणि त्यामुळे प्रसार माध्यमांना स्वतःबद्दलची भूमिका आपल्या तपासण्याची गरज आहे. मी एक तुम्हाला फॅक्ट सांगतो.
की गोदी मीडिया गोदी मीडिया हा रवीश कुमारनी शब्द प्रचलित केलेला आहे आणि ते आहेच मीडियाचं. पण गोदी मीडिया असूनही करूनही काय फायदा झाला आहे समजा त्या मीडियाचा, तर मेजर सहा जे न्यूज चॅनल्स आहेत किंवा न्यूज मीडिया आहे सहा मोठ्या कंपन्या, त्यांचा जो प्रॉफिट आणि टर्नओव्हर जर बघितला आपण दोन हजार चौदाचा आणि आत्ताचा, तर तो एक सहा हजार कोटींच्या आसपास होता, तेवढाच आहे. आणि त्यांचा जो प्रॉफिट आहे तो कमी झालेला आहे उलट. म्हणजे याचं सांगण्याचा मतितार्थ असा आहे की जेव्हा तुम्ही केवळ चमचेगिरीची भूमिका घेता त्याचा तुम्हाला फायदा होतो का फायनान्शियली, तो फायनान्शियली सुद्धा फायदा झालेला नाही आहे, फायनान्शियल फायदा झालेला नाही आहे. मला आठवते की मी एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर नंतर भारतामध्ये जेव्हा म्हणजे आणीबाणी संपली त्यानंतर रविवार असतील किंवा संडे, इंडिया टुडे ही सगळी नियतकालिकं उदयाला आली आणि ही नियतकालिकं जनता प-, पक्षालाही प्रश्न विचारत होते, काँग्रेसला प्रश्न विचारत होते. त्यावेळी त्या नियतकालिकांचं जोरात खूप विक्री व्हायची, खूप लोकं वाचत होते. त्यामुळे नियतकालिकांनी किंवा चॅनल्सनी किंवा डिजिटल मीडियानी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण विरोधासाठी विरोध नाही, पण आपण विरोधी भूमिका आणि तटस्थपणे किंवा प्रभावीपणे मांडली पाहिजे.